सृष्टीच्या आरंभीपासून ज्यांच्या लीलांनी मानवजातीच्या स्मृतीत अजरामर स्थान मिळवले असे भगवान श्रीकृष्ण मथुरेत जन्मले. बालपण गोकुळ वृंदावनात गेले, पण त्यांच्या आयुष्यातील कर्मभूमी म्हणून द्वारका ओळखली जाते. कंसाचा वध झाल्यानंतर मथुरेवर जरासंधाचे सतत आक्रमण होऊ लागले. मथुरेतील सामान्य जनता, यादव कुळ, स्त्रिया, वृद्ध आणि बालक यांची सुरक्षितता धोक्यात आली होती. जरासंधाने प्रतिज्ञा केली होती की तो कृष्णाच्या वंशाचा संपूर्ण नाश करील आणि त्याच्या अत्याचारांना मर्यादा उरली नव्हती. अशा परिस्थितीत श्रीकृष्णांनी मोठा आणि कठीण निर्णय घेतला. त्यांनी मथुरा सोडण्याचा निर्धार केला, कारण युद्ध टाळणे नव्हे तर निष्पाप प्रजाजनांचे रक्षण करणे हेच त्यांचे अंतिम ध्येय होते. पश्चिम समुद्रकिनारी त्यांनी एका दिव्य, भव्य आणि अद्भुत नगरीची स्थापना केली, जिला द्वारका असे नाव दिले. ही नगरी केवळ राजकीय राजधानी नव्हती, तर ती धर्म, ऐश्वर्य, शांती आणि समृद्धीचे प्रतीक होती. समुद्राच्या काठावर वसलेली, सोन्याच्या महालांनी, विस्तीर्ण रस्त्यांनी, मंदिरांनी आणि उद्यानांनी नटलेली द्वारका पाहून देवतांनाही आश्चर्य वाटे. येथे श्रीकृष्ण आपल्या प्रियजनांसह, यादव कुळासह सुखाने, न्यायाने आणि धर्माने राज्य करू लागले. तब्बल 36 वर्षे त्यांनी द्वारकेचे कुशलतेने संचालन केले आणि नगरी वैभवाच्या शिखरावर पोहोचली. परंतु काळाचे चक्र कोणालाही चुकवत नाही. महाभारताचे भीषण युद्ध संपले होते. पांडवांचा विजय झाला, कौरवांचा संहार झाला. पण या विजयामागे असंख्य माता, पत्नी आणि बहिणींचे अश्रू दडलेले होते. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी, जिने आयुष्यभर डोळ्यांवर पट्टी बांधून पतीच्या अंधत्वात साथ दिली होती, जिने आपल्या 100 पुत्रांचा नाश आपल्या डोळ्यांसमोर पाहिला होता, तिच्या मनातील दुःख असह्य झाले. संजयाकडून युद्धाचे वर्णन ऐकताना तिने स्वतःला सावरले होते, पण जेव्हा तिला समजले की या युद्धात पांडवांच्या बाजूने साक्षात भगवान श्रीकृष्ण उभे होते, तेव्हा तिच्या मनात प्रतिशोधाची ज्वाला पेटली. आपल्या दुःखातून, वेदनेतून आणि संतापातून तिने श्रीकृष्णांना शाप दिला. तिने म्हटले की जर मी माझ्या आराध्याची खरी भक्त असेन, जर मी निस्वार्थ भावनेने पतिव्रत पाळले असेल, तर जसा माझ्या कुलाचा नाश माझ्या डोळ्यांसमोर झाला, तसाच तुझ्या यादव कुळाचा नाशही तुझ्याच डोळ्यांसमोर होईल आणि तुझी ही वैभवशाली द्वारका नगरी समुद्रात बुडून जाईल. गांधारीचे हे शब्द ऐकून सभेत क्षणभर स्तब्धता पसरली. पण श्रीकृष्ण हसले. त्यांच्या हास्यात अहंकार नव्हता, तर नियतीची पूर्ण जाणीव होती. त्यांनी नम्रपणे म्हटले की माता, मला याच शापाची प्रतीक्षा होती. मी तो सहर्ष स्वीकारतो, कारण जे होणार आहे ते टळणार नाही. यानंतर काही काळाने द्वारकेत विचित्र घटनांना सुरुवात झाली. एकदा महर्षी विश्वामित्र, कण्व ऋषी, नारद आदी ऋषी द्वारकेत आले.
त्यावेळी श्रीकृष्णांचा पुत्र सांब आपल्या काही मित्रांसह होता. युवकांच्या उतावरेपणात आणि अहंकारात त्यांनी ऋषींची थट्टा करण्याचा विचार केला. सांबाने स्त्रीवेश धारण केला आणि ऋषींसमोर जाऊन गर्विष्ठपणे विचारले की माझ्या गर्भातून काय उत्पन्न होईल? ऋषींनी हे पाहिले तेव्हा त्यांना अपमान वाटला. संतप्त होऊन त्यांनी शाप दिला की हा युवक लोखंडाचा मुसळ प्रसवेल आणि त्याच मुसळामुळे यादव कुळाचा संपूर्ण नाश होईल. हा शाप ऐकून सर्वजण भयभीत झाले. जेव्हा ही गोष्ट श्रीकृष्ण, बलराम आणि यादवांना कळली तेव्हा त्यांनी पाहिले की सांबाच्या गर्भातून खरोखरच लोखंडाचा मुसळ उत्पन्न झाला आहे. भयाने ग्रासलेल्या यादवांनी तो मुसळ तुकडे तुकडे करून समुद्रात फेकून दिला. राजा उग्रसेनाने कठोर आदेश दिला की द्वारकेत कोणीही मद्यनिर्मिती करू नये, अन्यथा मृत्यूदंड दिला जाईल. पण नियतीचे संकेत थांबले नाहीत. द्वारकेत अपशकून दिसू लागले. अचानक प्रचंड वादळे, आंधळ्या वाऱ्यांचे तांडव, आकाशात अशुभ चिन्हे, जनावरांचे विचित्र वर्तन, स्त्रियांच्या गर्भातून विकृत संतती जन्माला येणे, गिधाडे आणि कोल्ह्यांचे भयानक आवाज, घराघरात भयाची सावली पसरली. ज्ञानी लोकांना उमगले की गांधारीचा शाप फळास येण्याची वेळ जवळ आली आहे. ग्रहनक्षत्रांची स्थिती पाहता महाभारताच्या युद्धकाळासारखाच संयोग तयार होत असल्याचे लक्षात आले. हे सर्व पाहून श्रीकृष्णांनी यादवांना प्रभास तीर्थाच्या यात्रेस जाण्याचा आदेश दिला, जेणेकरून संकट टळेल असं त्यांना वाटले. प्रभास तीर्थावर यादवांनी मद्यपान केले आणि मद्याच्या नशेत जुन्या वैरांनी डोकेवर काढले. कृतवर्मा, सात्यकी आणि इतर यादवांमध्ये वाद झाला. शब्दांचे बाण सुटले आणि तेच बाण पुढे शस्त्रात बदलले. समुद्रात फेकलेल्या मुसळाच्या तुकड्यांपासून उगवलेले काटेरी गवत त्यांनी उपटले आणि तेच गवत लोखंडासारखे कठोर बनले. त्या गवताने यादवांनी एकमेकांवर आघात करायला सुरुवात केली. क्षणात युद्ध पेटले. एकमेकांचे रक्त सांडू लागले. श्रीकृष्णांनी हे दृश्य पाहिले. त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण नियतीसमोर त्यांचेही चालले नाही. त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांचे पुत्रांचा, नातवंडांचा, वीरांचा नाश होत गेला. बलरामाने समुद्रकिनारी ध्यानस्थ होऊन आपला देह त्याग केला. अखेर यादव कुळ जवळजवळ नष्ट झाले. श्रीकृष्णांनी आपल्या सारथी दारुकाला आदेश दिला की तो हस्तिनापूरला जाऊन अर्जुनाला सर्व घटना सांगेल. दारुक निघून गेला. श्रीकृष्ण स्वतः द्वारकेत परतले. त्यांनी आपल्या पिता वसुदेवांना सर्व काही सांगितले. हे ऐकून वसुदेव शोकाकुल झाले. काही काळातच त्यांनीही प्राणत्याग केला. द्वारकेत विलाप सुरू झाला. श्रीकृष्णांनी स्त्रियांना धीर दिला आणि सांगितले की अर्जुन लवकरच येईल आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी नेईल. यानंतर श्रीकृष्ण समुद्रकिनारी गेले. ते ध्यानस्थ झाले. त्यावेळी एक शिकारी दूरवरून त्यांना झाडाखाली पडलेले हरिण समजून बाण सोडतो. तो बाण श्रीकृष्णांच्या पायाला लागतो.
जवळ गेल्यावर त्याला आपली चूक लक्षात येते. तो पश्चात्ताप करतो, पण श्रीकृष्ण त्याला क्षमा करतात आणि सांगतात की हेही नियतीचेच एक अंग आहे. काही वेळाने श्रीकृष्ण आपला नश्वर देह त्याग करतात आणि वैकुंठाला प्रस्थान करतात. दारुक अर्जुनासह द्वारकेत येतो. श्रीकृष्णांच्या राण्या, नगरवासी शोकात बुडलेले असतात. अर्जुन सर्वांना धीर देतो. श्रीकृष्णांचा संदेश तो सांगतो की द्वारका लवकरच समुद्रात बुडणार आहे, त्यामुळे सर्वांनी नगर सोडावे. अर्जुन सर्व नगरवासियांना, स्त्रियांना, वृद्धांना आणि बालकांना सुरक्षित स्थळी घेऊन जातो. सातव्या दिवशी समुद्राचे पाणी वाढते आणि हळूहळू ती भव्य नगरी पाण्यात बुडून जाते. सोन्याच्या महाले, रस्ते, मंदिरे सर्व काही लाटांमध्ये विलीन होते. अशा प्रकारे द्वारकेचा अंत होतो. आजही ही कथा केवळ पुराणात मर्यादित नाही. 1968 साली समुद्रात संशोधन करताना द्वारकेचे अवशेष सापडल्याचे सांगितले जाते. पुरातत्व विभाग आणि गुजरात सरकारच्या प्रयत्नांतून हजारो वर्षापूर्वीच्या नाणी, भिंती आणि संरचना सापडल्याचे अहवाल सांगतात. त्यामुळे ही कथा केवळ श्रद्धेची नाही, तर इतिहास आणि पुरातत्वाच्या दृष्टीनेही महत्त्वाची ठरते. द्वारकेची कथा आपल्याला हेच शिकवते की वैभव, सत्ता, शक्ती काहीही शाश्वत नाही. धर्म, कर्म आणि नियतीच्या अधीन सर्व काही आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या लीलातून मानवाला हेच चिरंतन सत्य समजते.